पाश्चिमात्य देशाचे अनुकरण करत सरत्या वर्षाला निरोप देताना रात्री पार्ट्या करून तरुणाई दारू पिऊन झिंगाट वाहने चालवताना आढळते. त्यापासून रोखण्यासाठी छत्रपती ब्रिगेडच्या वतीने मध्यरात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात दारू नाही दूध प्या या उपक्रमाअंतर्गत दुधाचे वाटप करण्यात आले. यावेळी युवकांना दारू नाही दूध प्या, धूम्रपान मद्यपान आरोग्याची धूळधाण, उत्तम आरोग्य हीच संपत्ती, व्यसनमुक्तीच्या संकल्पनेने करूया नववर्षाचं स्वागत अशा प्रकारचे फलक छत्रपती ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी हातात धरले होते. तसेच बंदोबस्तावर असणाऱ्या पोलिसांना गुलाब पुष्प देण्यात आले. यावेळी छत्रपती ब्रिगेडचे संस्थापक श्याम कदम, जिल्हा अध्यक्ष अरविंद शेळके, संपर्क प्रमुख इस्माईल मकानदार, मराठा सेवा संघाचे रमेश जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष मनीषा कोळी, शहर कार्याध्यक्ष सोनाली सगर, गौरी शंकर वरपे, ओमकार कदम, शेखर कंठीकर, सिद्धाराम कोरे, सुमित मंद्रुपकर, संजय भोसले. दारू नाही दूध प्या या अनोख्या उपक्रमाने या सर्वांनी नववर्षाचं स्वागत केलं.
कायद्याची परमिशन घेऊन कायद्यानुसार आंदोलन वगैरे करतो. एक ग्रुप फोटो 100%.
जय जिजाऊ. मी मनीषा कोळी, छत्रपती ब्रिगेडच्या वतीने दारू नाही दूध प्या हा उपक्रम गेल्या 13 वर्षापासून राबवण्यात आलेला आहे. आम्ही एवढंच सांगतो की युवकांना दारूच्या ऐवजी दूध पिलं तर आपला आहार व्यवस्थित राहील, शरीर सुदृढ राहील आणि आपल्या घरच्यांनाही, परिवाराला त्रास होणार नाही, याची त्यांनी युवकांनी काळजी घ्यावी.
हा कार्यक्रम करून आम्ही दारू पिणाऱ्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करत आहोत की आमची ही संघटना दारू न पिता दूध प्यावी ही त्यांच्यापर्यंत पोहोचवून आम्ही त्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करत आहोत.